नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 24 जुलै 2025 आणि मी माझ्या शेतामध्ये, इथं कापसाचं शेत आहे. सुरुवात सांगतो, आज समजा आज आहे 24 जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एखादच चालू झालेला असेल. 24 जुलै, 25, 26 पर्यंत पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे 24 पासून 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवाल असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे 5 जिल्ह्यामध्ये 24 आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आणि आता सुरू देखील होईल. पश्चिम विदर्भात देखील 5 जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे 24, 25, 26, 27 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. कुठं मोठा पाऊस होईल, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतं. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळा या ठिकाणी शेतकरी मेळावा गेल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आज मध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद, बिलोली, पेनूर, पुन्हा ते मुदखेड, मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता. आता रात्री पडला, पण त्यांना देखील आनंदाची बातमी, आणखी 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वड्याला पाणी येईल, कोणत्या शेतामध्ये पाणी साचेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोरात येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 24 पासून ते 27 पर्यंत परभणी जिल्ह्यात 4 दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल, म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूरमध्ये रात्री देखील खूप पाऊस पडला, लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला. तर त्या 2 जिल्ह्याला सांगू इच्छितो, लातूर आणि धाराशिवमध्ये 24, 25, 26 पर्यंत, 27 तारखेपर्यंत लातूर आणि धाराशिवमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं पेंदवालता पडणार आहे, पण त्या 4 दिवसामध्ये सगळीकडं कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही. त्याच्यानंतर बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि संभाजीनगर या 3 जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो की आज 24, 25, 26, 27 पर्यंत आपला बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज म्हणजे 24, 25 या 4 दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, पण सगळ्या पिकांना जीवदान ठरणार आहे. काही शेतामध्ये पाणी साचल, वड्याला पाणी येईल, कुठं पूर येईल, म्हणून अशी परिस्थिती या 3 जिल्ह्यामध्ये राहणार आहे.